Precision Agritech Private लिमिटेडमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आम्ही सीझनभर लँडस्केपर्स, नर्सरी आणि शेतकऱ्यांसाठी उच्च दर्जाची सॅपलिंग्स तयार करतो, ज्यामुळे तुमचे प्रोजेक्ट्स वेळेत आणि नीट पूर्ण होतात. आमचा फोकस नेहमी एकाच गोष्टीवर असतो: प्लांट मजबूत, युनिफॉर्म आणि साईटवर गेल्यावर हमखास परफॉर्म झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही पॉलीहाऊस प्रोडक्शनचे तपशीलवार प्लॅनिंग, मीडियाचे अचूक मिक्सिंग, योग्य फर्टिलायझर प्रोग्रॅम, हार्डनिंगची ठरलेली पद्धत आणि क्वालिटी चेक वापरतो. बहुतांश बिया जर्मनीतील बेनारी या जागतिक दर्जाच्या फ्लावर ब्रीडिंग कंपनीकडून येतात. पण ते फक्त बेस आहे. बेनारीच्या रिसर्चवर आधारित या जेनॅटिक्सला भारतीय हवामान आणि मार्केटच्या गरजेनुसार आम्ही प्रिसिजन ॲग्रीटेकमध्ये स्वतःच्या ट्रायल्समधून तपासतो. प्रत्येक बॅचमध्ये उंची, कलर, रूट डेव्हलपमेंट आणि युनिफॉर्मिटी पाहूनच सॅपलिंग्स बाहेर जातात. म्हणून तुमच्याकडे येईपर्यंत क्वालिटी प्रीचेक झालेली असते आणि तुम्हाला बेनारीची विश्वसनीयता आणि प्रिसिजनची ग्रोईंग कौशल्ये दोन्ही एकाच रोपात मिळतात. आता या क्वालिटी सिस्टममधून Precision Agritech Private Limited कोणकोणती सॅपलिंग्स तयार करते ते बघूया. बेड आणि बॉर्डरसाठी आमच्याकडे बेगोनिया बिग व्हाईट ग्रीन आणि इतर बेगोनिया सिरीज आहेत, ज्यात बेनारीकडून आलेल्या काही नवीन व्हरायटीज भारतात एक्सक्लुझिव्हली फक्त प्रिसिजन ॲग्रीटेकमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमचे प्रोजेक्ट्स वेगळे दिसतात आणि साईटला प्रीमियम लुक देतात. मास प्लांटिंगसाठी आमची सॅल्विया आणि सॅल्विया मिक्स रेंज ब्रँचिंग आणि कलरमध्ये चांगला इम्पॅक्ट देते. कार्पेटिंगसाठी तर बेड आणि शोपीससाठी झिनिया बिग उत्तम काम करते. टेक्स्चरमध्ये बदल आणण्यासाठी सेलोसिया क्रिस्टेटा आणि सेलोसिया प्लुमोसा वापरता येतात. पॉट्स आणि बॉर्डरसाठी पेटुनिया, डायन्थस, सेमी शेड भागासाठी टोरेनिया, तसेच कूल सीझन आणि बॅक बॉर्डरसाठी अँटीरिनम आणि मल्टीफ्लोरा तयार असतात. प्रत्येक क्रॉप योग्य स्टेजवर, समान उंची आणि मजबूत रूटसह तुम्हाला मिळतो. त्यामुळे तुम्ही थेट ट्रेमधून बेडमध्ये लावू शकता आणि प्रिसिजन ॲग्रीटेकची सॅपलिंग्ज वापरल्यावर काही दिवसातच फरक स्पष्ट दिसून येतो.